नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सणावाराच्या दिवसामध्ये किंवा घरातील इतर कार्यक्रमाच्या वेळी महिला सुंदर सुंदर साडी नेसून छान तयार होतात. महिलांना प्रामुख्याने काठपदर किंवा पैठणी साडी नेसायला खूप आवडते. मात्र चुकीच्या ब्लाऊजमुळे तुमचा लुक पूर्णपणे खराब होऊन जातो. याशिवाय साडीमध्ये तुम्ही अतिशय मोठे आणि वयस्कर वाटू लागता. कांजीवरम सिल्क किंवा पैठणी साडी घेतल्यानंतर त्यावर कसा ब्लाऊज शिवावा हे बऱ्याचदा समजत नाही. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काठपदर आणि पैठणी साडीवरील काही लेटेस्ट ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या वेडिंग सीझन सुरू आहे. जर तुम्ही लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी एखादी सुंदर छानशी काठपदर साडी घेतला असाल तर त्या साडीवरती तुम्ही असा ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईनचा बॅकनेक शिवू शकता. सध्या काठापदराच्या साडीवरती असे ब्लाऊज डिझाईन्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ब्लाऊजच्या बॅकनेकला मोती, लेस किंवा अशा प्रकारे नेट डिझाईन्स बनवून घेऊ शकता. सध्या बॅकनेकला अशा वेगवेगळ्या क्रिएटिव्ह पद्धतीने नेट डिझाईन्स बनवून घेण्याची खूपच फॅशन सुरू आहे. लग्नाच्या साडीवरती जर तुम्ही असा ट्रेंडी आणि स्टायलिश डिझाईनचा ब्लाऊज शिवून घेतला तर चार चौघीमध्ये उठून दिसाल. तसेच ब्लाऊजच्या बॅकला साडीचा काठ काढून पॅचवर्क डिझाईन्स बनवून घेऊ शकता. सध्या असे पॅचवर्क डिझाईनचे ब्लाऊज हे खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभाच्या साडीवरती जर तुम्ही असे हटके आणि युनिक डिझाईनचे ब्लाऊज शिवून घेतलात तर साडीमध्ये खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. तुमची साडी जर कांजीवरम सिल्क किंवा पैठणी असेल तर त्या साडीला मॉडर्न टच देण्यासाठी तुम्ही असे हटके डिझाईनचे ब्लाऊज शिवून घेऊ शकता. सध्या असे प्लीटेड पफ ब्लाऊज ही खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा ट्रेंडी स्लीव्जमध्ये तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर सुंदर ब्लाऊज डिझाईन्स ॲड केलेले आहेत. जर तुम्हाला सुद्धा ह्यातील कोणताही डिझाईन्स आवडला असेल तर तुम्ही हे असा ब्लाऊज नक्कीच ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.